नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 4645 क्विंटलची किमान दर होता 600 रुपये, कमाल दर होता 1800 रुपये व सर्वसाधारण दर होता 1200 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो मुंबई कांदा बटाटा मार्केट कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 11,345 क्विंटलची किमान दर होता 1100 रुपये, कमाल दर होता 1600 रुपये व सर्वसाधारण दर होता 1350 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो सोलापूर येथील लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 25,860 क्विंटलची किमान दर होता 150 रुपये, कमाल दर होता 1900 रुपये व सर्वसाधारण दर होता 1200 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे येथे लोकल कांद्याची अवकाळी मित्रांनो 15,791 क्विंटलची, तर किमान दर होता 600 रुपये, कमाल दर होता 1600 रुपये व सर्वसाधारण दर होता 1100 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो लासलगाव विंचूर येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 11,500 क्विंटलची किमान दर होता 600 रुपये, कमाल दर होता 1500 रुपये व सर्वसाधारण दर होता 1400 रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व जास्तीत जास्त लोकांवर शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.